तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे आत्ता चक्रीवादळ येऊन गेला, त्याच्यामध्ये भरपूर लोकांचं नुकसान झालेलं आहे. आणि तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये बघला असेल किती जणांचं नुकसान झालेलं आहे. घराची पत्री, कौला सगळी उडून गेलेली आहे. तरी पण थोडक्यात सांगायचे म्हणजे त्यांचा किती नुकसान झाला आहे, बहुतेकांचा तर झालाच. आणि आता शेतावर झाडाबिडा सगळी पूर्ण पडलेली आहे, ती पण व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर चला, आता आलेलो आहो आपण शेतावर. शेतावर पण बघा, सगळे शेतांवर झाडा खाली पडून अशी लय बेकार झाली अवस्था. तर चला, थोडक्यात व्हिडिओ पहिली बघा किती नुकसान झालेला आहे तो, आणि मग झाडांची बघा किती झाडा शेतावर पडली ती.
या बाजूचे पत्रे आहेत ना, सांगाडा सगळा उडत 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 यो आमच्या घराजवळ आलेला आहे.
वावलं.
पेड बघ काय केलं.
रस्त्यान बेकार चक्रीवादळ होता. या बघ, लाईटाचा खांब बिंब बघा. मित्रांनो, यो बघा, झाड पूर्ण पाण्यात पडलंय बघ शेतात. आणि त्या आंबाची बघा, पूर्ण फांदा शेतात पडली, पूर्ण दुर्दशा उरली. तर इकडं बघा, जांभूल पूर्ण शेतात पडली. बघा, चक्रीवादळ इतका भयानक होता, त्याच्या फांद्या बघा कतपर्यंत गेल्या तुटून. अजून तुम्हाला दाखवते पुढं, बघा व्हिडिओ. हे बघा, आंबाचा फांदूल बघा, पूर्ण सगळी वाट लावली. यो बघा, यो तर झाड बघा रस्त्यानंच पडलंय, तरी पण हे कोयतशी कोणी कापलं. आता पूर्ण म्हणजे जायला रस्ताच नव्हता. हे बघा, बेकार अवस्था. बाबा बाबा, इकडे बघा, पूर्ण झाड बघा कुठं गेलाय तो. वादळ तरी कसला यो बोलाचा, चक्रीवादळ. इकडे योगेश नाईक आहे. कधी तुमचा नुकसान झालाय?
भरपूर. तीन पत्रे उरली.
तीन पत्रे.
कौलाची पाक उरली अर्धी.
तर मी काय बोलतोय, यो इतक्या वर्षात हे पहिल्यांदाच इतका मोठा चक्रीवादळ असेल ना?
पाऊस पण पहिल्यांदाच लवकर पडला आहे.
पाऊस इतका पडलाय ना भयानक का 26 जुलै पडतंय ना पाऊस.
शेतावर घेऊन कोयता घेऊन चाललोय, कोयता घेऊन चाललोय. काय झाडा पडली, भरपूर पडली, ती बाजूला करायला चाललोय.
बरोबर, पाहिजेच, कारण प्रत्येक रस्तं नाहीत ना, झाडा पडलेलीच आहे. चला पुढे दाखवते तुम्हाला. शेतावर चालला योगेश नाईक. तिकडं बघा, पाणी बघा किती साचलंय रस्त्यानं. तरी आज दिवस बरा आहे, ऊन टाकलेला आहे थोडा. बेकार अवस्था. इकडे बघा, गाड्याच अटकल्या इथपर्यंत, पुढं जावाला रस्ताच नाही. यो झाड आहे तो बघा, कर्जाचा झाड आहे तो, वर्षी डायरेक्ट चिरलाय. यो बघा, पूर्ण रस्ता नाटकलाय, माणूस जाईल तरी कुठून बघा.
डेंजर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत जंगलात. झाडांचा जितका नुकसान झालेला आहे तितका तुम्हाला म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न असेल. घरांचा पण बघला असाल, घरांचा तर सगळा वाट लागलेली आहे, कारण चक्रीवादळ इतका सकाळी सकाळी म्हणजे 6च्या दरम्यान येऊन गेला चक्रीवादळ. इतका सोसाट्याचा होता ना, तो लोकांची पत्री बोला, कौला बोला, न झरी बोला, सगळ्या उडून गेल्या. म्हणजे इतक्या वर्षातील हा रेकॉर्ड बोलला तरी चालेल. इतका म्हणजे नुकसान कोणचा झालाच नव्हता याच्या अगोदर. इतक्या वर्षात तर कधी पण इतकं वारं येऊन गेलं सोसाट्याचं, पण कधीच इतका नुकसान नाही झाला, पहिल्यांदाच इतका झाला. तरी पण चला, आपण आलो शेतावर. शेतावर पण म्हणजे झाडाबिडा जाम पडलेली, ती आपण आज दाखवतो तुम्हाला. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघला असेल किती नुकसान आहे तो. असाच चालून शेतावर थोडा बघू बोलू थोडा किती काय नुकसान झालेलं आहे तो. हे बघा, शेतावरची वय आहे ती बघा रस्त्यात आलेली आहे. म्हणजे हे मी शॉर्टकटमध्ये जितका होईल शक्य व्हिडिओमध्ये तितका दाखवण्याचा प्रयत्न आहे आपला. पण अख्खे गावात बघला ना तर म्हणजे सगळेच कडे झालेला आहे. बघा, हा एरिया इकडचाच घेतला मी, तिकडच्या बाजूला पूर्ण म्हणजे सगळा म्हणजे तारफुलापासून आंबा, जांभूल, करज सगळी झाडा पडलेली आहेत. पण आपण शॉर्टकटमध्ये जितका आपल्याला जाता येईल तितकाच दाखवण्याचा प्रयत्न आहे आपला. म्हणून तर बघा लय बेकार अवस्था आहे ही. बघा, पूर्ण जांभूल पडली शेतान. जावाला रस्ताच नाही, डेंजर. काय अवस्था झाली बघा पूर्ण. बाबा बाबा, तिथं जांभूल बघा, खड्डन पडली डायरेक्ट. याच्या अगोदर इतका कधीच झाला नव्हता. त्या बाजूला ती बघा सरळ दिसतंय, पूर्ण जांभली सगळ्या पडल्या शेतात त्या बघा. इथं तर आपल्याला जाताच नाही येणार पुढं, कारण जांभूल बघा रस्त्यातच पडलेली आहे. जास्त जांभलीच पडल्यान. हे बघा साखरी जांभूल, आता जाऊच शकत नाही पुढं. इकडं बघा, तो पूर्ण रस्ता क्लोज केलेला आहे. साईडलाच बघा, ती बघा शेतात पडली. तिकडं पण बघा, जिथं बघसाल तिकडं झाडा पडलेलीच आहे.
याच्यावरून असा दिसून येतंय की निसर्गापुढे आपला काहीच नाही. बघा, जसा 26 जुलै जसा उजारलाय, पण हा यो मे महिनाच चालू. इकडं बघा काय अवस्था बघा, झाडा पाना सगळी तुटून पडली, बेकार परिस्थिती आहे. हे बघा, खड्डा बिड्डा आताशीच भरलं पाण्यात. यो बघ, आंबा परून जांभूल पण पडली इकडं. इकडं बघा, बेकार अवस्था. तर मित्रांनो, बघितलं ना, थोडक्यात तुम्हाला दाखवला की घराची पत्री, कौला आणि झरी ही उडून गेली, कारण पाऊस त्याच्यात होता आणि चक्रीवादळ, त्याच्यामध्ये भरपूर जणांचा नुकसान झालेलं आहे. आणि आपण शेतावर आलो, किती झाडा पडली, किती नुकसान झालं आहे शेतावर, त्या पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटला. तर बेकार परिस्थिती होती, अशी कोणत्या परिस्थिती नको यावी, कारण निसर्गापुढे आपला काहीच चालत नाही, त्याच्यामुळं या परिस्थितीला आपल्याला सामना करावा लागते. तर चला मित्रांनो, इथंच रजा घेतो. बाय बाय, भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.